हिरव जग या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण खाजखुयली या झाडाची माहिती घेणार आहोत. याचे शास्त्रीय नाव मकुना फ्युरियन्सी ही डिसी फॅबेसी या कुळातील आहे. याला मराठीमध्ये कवच, कुहिली, कंचकुंच, खाजखुजली, काईकुयरी, किरच, कोयली, खुईकुयरी, किवांज, कांजकुंजरी, संस्कृतमध्ये कपिकच्चू, आत्मगुप्त, मर्कटी, शुंकशिबी, दुर्पशा, हिंदीमध्ये कौच, केवाज, खजुनी, गुजरातीमध्ये कौच, कवाच, तेलुगूमध्ये पिल्लियाडगू, दुलागुंडी, कन्नडमध्ये नागगन्नी, नासी सोनान, गुलाबी, इंग्रजीमध्ये कॉर्न क्राऊइन, काऊहेज असे म्हणतात. खाजखुजली वेली असून तिची पाने त्रिदलीय असून पर्णिका गोल, लांबट, अंडाकार, पानाच्या खालच्या भागाला बारीक लव असते. फुले चकचकीत निळसर जांभळट रंगाची असतात. शेंगा 5 ते 12 सेंटीमीटर लांब इंग्रजी एस आकाराच्या असतात. शेंगावर तपकिरी ते करड्या रंगाची तीव्र खाज असणारी दाट लव असते. शेंगांमध्ये 5 ते 6 गर्द तपकिरी किंवा काळसर फिकट तपकिरी चट्टे असतात. गोलाकार चपट्या बिया असतात. पुष्प फळ येण्याचा काळ ऑगस्ट ते जानेवारी. खाजखुजली या झाडावरती एक छोटीशी कविता. रानाच्या त्या कोपऱ्यात लपून बसली वेल, दिसते मोठी साधीभोली पण खेळ करते खेळ. हिरवेगार पान तिचे, मखमली तिचा तोरा, पण चुकून स्पर्श झाला तर सुजवतो चेहरा. शेंगावरती लव तिची वाऱ्यावरती उडते, ज्याला लागेल त्याला मग रडवूनच सोडते. नखं लागते अंगाला ओढायला कातडी, खाज सुटते अशी की ताणली जाते आतडी. पाण्यात ती जात नाही अधिकच वाढते, तेल किंवा मातीत मग थोडीच ती थांबते. शहाणा म्हणतो दुरूनच तुला राम राम बाबा, नाहीतर अंगावर उठतो खाजव्यांचा थवा. गंमत नाही निसर्गाची ही तर एक शिकवण, सुंदर दिसणाऱ्या गोष्टीपासून राहावे जपून. महाराष्ट्राच्या जंगलात, बाह्य भागात तसेच कुंपण, छोट्या वृक्षावर सर्वत्र आढळते. उच्च व समशीतोष्ण हवामानात ही वनस्पती चांगली वाढते. बिया, मुळे, पाने. शेंगेवरील खाजखुजलीच्या बिया कडू मधुर चवीला असून त्याचा उपयोग वातविकार यावर करतात. बिया अत्यंत पौष्टिक असून त्याचा उपयोग वातनाडी दुर्बलता, शुक्रक्षय, सामान्य दौर्बल्य यावर होतो. यातील एल-डोपा हे द्रव्य कंपवात या रोगावर गुणकारी आहे. पक्षाघात, मज्जास्तंभ, अजीर्ण, मूत्ररोग यावर मुळे वापरतात. शेंगावरील लव कृमिघ्न आहे. श्वेतप्रदरावर बियांचे तेल शारीरिक दुर्बलता व अशक्तपणासाठी चूर्ण दिले जातात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.